आरटीओ कार्यालयातील भ्रष्टाचाराविरोधात चालक मालकांचा एल्गार, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. अहिल्यानगर प्रतिनिधी. बहुउद्देशीय वाहतूक चालक मालक माथाडी मंडळाच्या वतीने आरटीओ कार्यालयातील भ्रष्टाचार थांबविण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. आरटीओ अधिकाऱ्यांकडून एजंटच्या माध्यमातून दरमहा हप्ते वसुली केली जात असून चालक मालकांना विनाकारण अडवणूक व त्रास दिला जात असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. हे आमरण उपोषण वाहतूक संघटनेचे सचिव अजय मखरे व अध्यक्ष डॉक्टर GH Pandule यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून यावेळी गणेश देव, पाराजी लोखंडे, मोहन लोखंडे यांच्यासह अनेक चालक मालक उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की आरटीओ कार्यालयात विविध कामांसाठी वर्गवारी व चक्रानुसार मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर पैसे मागितले जातात. या भ्रष्ट कारभारामुळे सामान्य नागरिक व चालक मालक आर्थिक तसेच मानसिक त्रास सहन करत आहेत. याबाबत यापूर्वी अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. संघटनेने आरटीओ अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून तसेच आंदोलन व उपोषणाच्या माध्यमातून भ्रष्टाचार थांबविण्याचा प्रयत्न केला, मात्र तरीही बेकायदेशीर वसुली सुरूच असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे 11 डिसेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले असून जोपर्यंत आरटीओ कार्यालयातील भ्रष्टाचार थांबत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा इशारा संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर GH Pandule यांनी दिला आहे.
अण्णाभाऊ साठे युवा प्रतिष्ठानच्या वतीने दलित परिवर्तन मोर्चा महाराष्ट्र राज्य अहिल्यानगर आरटीओच्या भ्रष्टाचार बंद होण्याबाबत बेमुदत उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू आहे. मुद्दा असा की गोरगरीब चालक मालक यांच्याकडून विनाकारण दमदाटी करून पैसे उकळणे, एक एक पासिंगला 3000 रुपये लावणे, ही लुटालूट बंद होणे. गोरगरीब चालक रोज कमवतात, रोज खातात. कधी कधी त्यांच्या घरात तर चूल सुद्धा पेटत नाही. आरटीओचा असा हा काळा बाजार, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा लवकरात लवकर हकालपट्टी होणे ही आमची विनंती आहे. पासिंग वाहने करताना आरटीओ इन्स्पेक्टर फक्त एक सही करणे 3000 रुपये घेतात. चेक पोस्ट येथे एक नाईटचे 20,000 रुपये इन्स्पेक्टर घेतात. ओव्हरलोड ट्रकचे वाहनांच्या चालकवर रुपये ठरतात. 6 टायर 1700 रुपये, 10 ते 12 टायर 2100 रुपये, 14 ते 6 टायर 2600 रुपये, टेलर 3300 दर आहे. यामध्ये जिल्हा अहिल्यानगर येथून रोड लावणे, महाराष्ट्र व बाहेरील राज्यातून एकूण ओव्हरलोड ट्रक 14,700, 14,714 बाय 3300.
4,85,56,200 रुपये दरमहा एजंट मार्फत पैसे दिनांक 1 ते 10 दरमहा हे बेकायदेशीर हप्ते वसुली होणे. यामध्ये आरटीओचे अधिकारी विनोद सगरे, आरटीओ 14 इन्स्पेक्टर, 4 इन्स्पेक्टर हे एकत्र पैसे घेऊन स्वतः लाच घेतात. शासनाचा दरमहा महसूल एवढा बुडतो. यासाठी आम्ही मुख्यमंत्री देवाभाऊ, मुख्य सचिव अगरवाल सेठ, एसीबी, लाचलुचपत पोलीस महासंचालक व आयुक्त भीमनराव यांना निवेदन दिले व गेल्या वर्षी कलेक्टर ऑफिस येथे 18 दिवसाचे उपोषण केले. त्यावेळी सगळे म्हणाले की बेकायदेशीर वसूल हे हप्ते एजंट सर्व बंद करतो, एक महिना वेळ द्या. इन्स्पेक्टर सुनील पाटील, मिथुन पाटील समक्ष कळविले, परंतु हा भ्रष्टाचार बंद होण्या बाजूलाच उलट वसुलीचे रेट वाढवले व वाढ केलेले रेट देणार नाही. त्यांच्या गाड्या, ट्रक एकाच दिवशी रात्री 37 पकडून त्याच्यावर कारवाई केली. ट्रकचे मालक नगरचे रहिवासी आहेत. नंतर त्यांनी हप्ते वाढून दिले. ट्रक वाले मालक किंवा इतर देणारे ट्रान्सपोर्ट वाल्याचे ट्रक फ्लाइंग स्क्वॉड 4 असून तेव्हा पासून अद्याप एकही कोणावर साधा मेमो नाही केला. यामुळे आमचे संघटनेचे 2 एसीबी ट्रॅप केले, गुन्हा दाखल आहे. तरी सगळे याने हे वादग्रस्त इन्स्पेक्टर यांच्यावर काही कारवाई केलेली नाही. हे बेकायदेशीर काम चालूच आहे. कारवाई जर झालेली नाही तर मी इथून उपोषण सोडणार नाही, मी इथून हलणार नाही, ही दखल घेणे.